सर, मुंबईसारख्या याच्यामध्ये सगळ्या फेडरेशन आहेत, त्या फेडरेशनमध्ये लोक संस्थेमध्ये का विलीन, म्हणजे त्या लोकांनी तिथे भाग का नाही घेत?
नाही, कसं असतं, इतके वर्ष आपल्या कंपार्टमेंटसारखं होतं आणि मुंबईत आपल्याला माहिती आहे की तिथं सगळं जीवन धकाधकीचं असतं. म्हणजे रोजच्या याच्यातच लोक हे असतात की त्या लोक येत नव्हते, पण आता त्यांना हळूहळू जमत. आता मुंबई हाऊसिंग फेडरेशनला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण आली, तुम्हाला माहिती असेल तर.
हो
आमचे प्रकाश दरेकर त्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आता मोठं त्याचं काम करतात. वडेर साहेब आमचे ॲडव्होकेट आहेत आणि तिथं व्यवस्थित भरपूर सेमिनार घेतात वेगळ्या ह्याच्यात. फक्त ते आपल्याकडे कसं असतं की जोपर्यंत तुम्हाला ठेच लागत नाही तोपर्यंत तुम्ही जागे होत नाही, त्या डॉक्टरकडे जात नाही, तसं आहे ते. किंवा शिवाजी वाढवा, पण ते दुसऱ्यांनी हा प्रश्न नको, एकदम राज्यकरण झाल्यानंतर यावं.
हो ना,
तसं एक कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये कोणीतरी पुढे यायला पाहिजे, एकत्र व्हायला पाहिजे, कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन करायला पाहिजे, त्याचं कन्व्हेन्स करायला पाहिजे. आता महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे त्यांनी डीम कन्व्हेन्स म्हणजे मानवी हस्तांतरण हे अभिहस्तांतरण हे पहिलं आणलं, आपल्याला माहिती असेल तर.
हो.
म्हणजे हे होऊ नये म्हणून बिल्डर लॉबी भरपूर प्रयत्न करते, पण आता सुदैवानं बिल्डरच्या किंवा विकासकांच्या नवीन पिढीला तर कळायला लागले की आपलं जर ट्रॅक रेकॉर्ड चांगला असेल तर आपण ते कन्व्हिन्स करून द्यायला पाहिजे, आपल्याकडं वेळच्या ट्रान्सफर.
बरोबर, म्हणजे इनडायरेक्ट त्यांचं सिव्हिलच झालं.
हां, आता त्याप्रमाणे आता त्यांना ते महत्त्व कळायला लागलं आणि आता लोकांचा रिस्पॉन्स झाला.